पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ. आषाढी एकादशीच्या निमित्ताने राजूर मार्गे पंढरपूरला जाण्यासाठी बाहेरगावून पायी येणाऱ्या सर्व दिंड्यांची नियोजित व्यवस्था होत नसेल अशा येणाऱ्या सर्व दिंडी चालक व महाराज यांना जाहीर आवाहन. रुद्रानी फाउंडेशन राजूरतर्फे शिवाभवन येथे एक दिवस जेवणासह राहण्याची मुक्कामाची मोफत उत्तम व्यवस्था. राजूर परिसरात आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर जाण्यासाठी विविध भागातून पायी दिंडी सोहळा येत असतो. काही दिंड्यांची नियोजित व्यवस्था होत नसल्याने खूप अडचण निर्माण होते. दिंडीत अनेक भाविक पायी चालत विठ्ठलाचे दर्शन जास घेऊन पायी चालतात. त्यात वयोवृद्ध मंडळाची संख्या अधिक असते. त्यांच्या एक दिवस राहण्याची, जेवणाची, मुक्कामाची व्यवस्था रुद्रानी फाउंडेशन राजूरतर्फे शिवाभवन, चनेगाव रोड, राजूर येथे करण्यात आली आहे. तेव्हा रुद्रानी फाउंडेशनतर्फे हे जाहीर आवाहन करण्यात आहे की दिंडी सोहळा राजूरमध्ये दाखल होताच खालील मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा: 9850959525, 8208120836, 9421193764, 9850438331. ही तुमची सेवा करण्यासाठी तत्पर आहेत. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.